किमतीचं वगैरे काय उल्लेख करतो.
नमस्कार, आपण आलेलो आहे उमदे गल्लीमध्ये गणेश मसाले यांच्याकडे गणेश मसाले बघण्यासाठी. बऱ्याच कमेंट्समध्ये मला असं सांगितलं गेलं की पंढरपूरमध्ये आल्यानंतर ताई आम्हाला मसाले घ्यायचे असतात, तर तुम्ही एखादा मसाल्यांचा व्हिडिओ करा आणि आम्हाला चांगल्यापैकी घरगुती मसाले हवे आहेत तर ते कुठे मिळतील ते मला सांगा. तर त्या अनेक कमेंट्सच्या वरूनच मी ठरवलं की गणेश मसालेमध्येच जाऊया. गणेश मसाले खरोखर खूप चांगले आहेत, ह्यांची क्वालिटी आजपर्यंत कधीही बदललेली नाही. आणि फक्त एकच आहे की तुम्हाला जर का मसाला हवा असेल तर कमीत कमी 8 दिवस आधी तुम्हाला ऑर्डर द्यावी लागते आणि तुमच्या ऑर्डरप्रमाणे ते मसाला तुम्हाला देतात. पण मसाले एकदम छान असतात. हे बघा, गोल्डन काळा मसाला, बॅडगी मिरची, सुपर काळा मसाला, मिरची पावडर, स्पेशल गोडा मसाला, तांदळाच्या खिचडीचा मसाला आहे आणि शेंगादाणा चटणी पण आहे आणि शेंगादाणा चटणी लसूण मिक्स पण आहे, हळद, जिरे पावडर, धना पावडर, मेथकूट. आणि ह्याच्यात विशेष म्हणजे गोडा मसाला जो आहे, म्हणजे गोड मसाला आहे, तुम्हाला पुरणपोळी, श्रीखंड, कुठलीही खीर ह्याच्यासाठी जो मसाला वापरला जातो तो स्पेशल मसाला ह्यांच्याकडे आहे. गोड पदार्थासाठी करण्याचा मसाला, तोही मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला पाहूयात गणेश मसाले. आपण आलेलो आहे गणेश मसाले यांच्याकडे. हे बघा, गोड पदार्थासाठी खास केशर मसालायुक्त पिठी साखर घालून केलेला पण मसाला आहे आणि विदाऊट साखरेचा पण मसाला आहे. दोन्ही प्रकारचे मसाले ह्यांच्याकडे आहेत. श्रीखंड, बासुंदी, दूध, पुरणपोळी, शिरा, गुलाबजामुन, खीर आणि लाडू याच्यासाठी हा मसाला वापरला जातो. तर हा मसाला पण तुम्ही घेऊ शकता. आणि आपण आता वेगळे मसाले पण बघूयात, पण त्याआधी तुम्हाला मी तो मसाला दाखवते. हे बघा, हा पिठी साखर घातलेला मसाला आहे. पिठी साखर म्हणजे साखर नव्हे, खडी साखर वापरली जाते जी औषधीयुक्त असते. तर खडी साखर घालून हा मसाला केला जातो.
ते बाकीचे
खडीक साखर, जायफळ, वेलदोडा, जायपत्री आणि केशर असं ह्या मसाल्यामध्ये वापरलं जातं. हां, आणि हा जो मसाला आहे खास गोड पदार्थांसाठी आहे, पण ह्याच्यामध्ये खडी साखर नाही असा हा मसाला आहे.
जायफळ, जायपत्री,
जायफळ, वेलदोडा, जायपत्री आणि केशर एवढंच ह्याच्यामध्ये घातलं जातं.
केशर,
खडीसाखर अजिबात वापरलेली नाही. सर्व गोड पदार्थांसाठी हे मसाले वापरले जातात. आता आपण तिखट मसाले बघूयात. आता आपण तिखट मसाले बघणार आहोत. सुपर काळा मसाला, गोल्डन मसाला. हा सुपर काळा मसाला आहे, अजिबात जास्त तिखट नाही पण चवीला एकदम चांगला. तुम्ही नुसता हा मसाला घातला तर तुमची भाजी एक नंबरच होणार. फक्त कोथिंबीर आणि मीठ एवढंच घालायचं. हा खिचडीचा मसाला आहे, तांदळाच्या खिचडीचा, तोही आपण पाहूयात.
तांदळाच्या खिचडीचा म्हणून
हा खिचडीचा मसाला आहे बघा, किती छान आहे. रंगावरूनच कळतंय की आपली खिचडी छानच होणार आहे. ही हळद आहे, प्युअर हळद. हळकुंड घेऊन ते हळद स्वतः तयार करतात. हळदीचा वास अप्रतिम आणि चव पण चांगली, रंग तरी येणारच. ही शेंगादाणा चटणी आहे, उपासाला चालते.
उपासाला
किती एकजीव झाली आहे बघा, कांडप मशीनवर केल्यामुळं ती एकजीव झालेली आहे, खूप सुंदर आहे. ही लसूण घातलेली शेंगादाणा चटणी आहे, लसूण शेंगादाणा किती सुंदर आहे बघा आणि खूप छान आहे, चवही खूप चांगली आहे. डबा उघडल्याबरोबर वास दरवळलेला आहे. ही काश्मीरी मिरची पावडर आहे, लाल बुंद आहे. पदार्थाला रंग एकदम छान येतो आणि पदार्थ तिखट होत नाही.
तिखट
काश्मीरी मिरची पावडर आपण आत्ता पॅकिंगमध्ये बघितली तीच ही आहे.
थोडी डीम येते कलर त्याच्यावर.
ही बॅडगी मिरची पावडर आहे, ही सुद्धा तिखट नसते, पदार्थाला रंग छान येतो. आता आपण शेंगादाणा लाडू बघू. शेंगादाणे, गूळ, वेलदोडे, जायफळ, जायपत्री आणि केशर घालून केलेले हे लाडू आहेत. हे बघा लाडू किती छान आहे आणि डबा उघडल्याबरोबर केशराचा वास सुटलेला आहे. अतिशय सुंदर वेलदोड्याचा वास आहे आणि लाडू चवीला पण खूप सुंदर आहे. हे कांडप मशीन आहे, ह्याच्यामध्ये हळद दळलेली दिसतीये आत्ता आणि ह्याच्यातच बरेच मसाले तयार केले जातात सगळे. आणि गरज पडली तर हे मिक्सर पण आहे, मिक्सरवर पण केलं जातं बरेच पदार्थ. हे छोटा खलबत्ता आहे, गोडाचे मसाले करण्यासाठी वापरला जातो. हे ग्राइंडर आहे, इथे पण मसाले तयार केले जातात विविध प्रकारचे. तर आपण आता हे मसाले बनवतात त्याचे जे ओनर आहेत त्यांच्याशी आपण आता बोलूयात.
पूर्ण मसाले आपण घरगुती पद्धतीने तयार करतो. कांडप मशीन, ग्राइंडर मशीन यांचा वापर केला जातो. तसेच छोटा खलबत्ता पण आपण वापरतो आहे. गोड पदार्थांसाठी जो खास मसाला आपण बनवतो त्याच्यासाठी छोटा खलबत्ता वापरला जातो. ज्यावेळेस आपल्याला हळद किंवा मिरची पावडर लावायची असते त्यावेळेस आपण मशीन स्वच्छ पाण्याने पुसून व्यवस्थित करूनच मग ती पुढं हळद किंवा मिरची पावडर लावतो, कारण मिरची पावडर लोकं उपासाला वापरतात, त्याच्यामुळे मसाल्याची मशीनवर आम्ही डायरेक्ट मिरची टाकत नाही. दुसरी गोष्ट, हळद काही लोकं औषध म्हणून पण वापरतात, कोणी दुधात घेतात किंवा जखमीवर पण लावण्यासाठी वापरतात. त्यामुळे आम्ही हळद लावताना पण मसाल्याची मशीन स्वच्छ पाण्याने पुसून वगैरे व्यवस्थित 1-1.5 तास त्याच्यावर काम करतो आणि मग हळद किंवा मिरची पावडर लावताना ह्या सगळ्या प्रोसेस करूनच आम्ही करतो. हे पूर्णपणे घरगुती पद्धतीने बनवण्यात येतात. दुसरी गोष्ट अशी आहे की 8 ते 10 दिवसाचा कालावधी आधी ऑर्डर तुम्हाला द्यावी लागेल. तुम्हाला ते कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळी माहिती त्यात मिळेल तुम्हाला. ते 8 ते 10 दिवस अगोदर ऑर्डर दिल्यास तुमचे मसाले आम्ही ऑर्डर बुकमध्ये आमच्या लिहून ठेवतो, नाव, गाव, पत्ता आणि जे काय असेल ते, आणि कुरिअरने आम्ही घरपोच पाठवतो. कुरिअरचा जे काही चार्जेस असतो तो आम्ही घराकडून वेगळा घेतो. काय पत्ता असा आहे, श्री गणेश मसाले, विठ्ठल मंदिरच्या समोर जे महाद्वार आहे त्या महाद्वार जवळ आहे आमचं घर आणि घर नंबर 2576 उमदे गल्ली. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर 9922492457 आणि दुसरा फोन आहे 8788580660. तुम्ही जर संपर्क केला तर आम्ही त्याच्यानंतर ते तुमच्या ऑर्डर वगैरे लिहून ठेवतो आणि माल तयार झाले की तुम्हाला आम्ही कुरिअरने पाठवून देतो. जे काय असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट आधी करा, मग त्यानंतर आपण फोनवर आपल्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील.
धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, मी शिल्पा देशपांडे. आमचं छोटंसं चैतन्य गृहोद्योग म्हणून किराणासारखं दुकान आहे. तर गणेश मसाले आमच्या दुकानात येतात आणि त्यांचा खप मोठ्या प्रमाणावर आहे. मसाले एक नंबर असतात. एकदा घेतलेलं गिऱ्हाईक दुसऱ्यांदा परत येऊन तोच मसाला घेऊन जातात. त्यामुळे तुम्ही ह्या मसाल्याची एकदा चव घ्या, म्हणजे परत परत तुम्ही हाच मसाला घरी वापरता.
ह्या आई आहेत त्यांच्या आणि ह्या पण त्यांना मदत करतात खूप मसाले तयार करण्यासाठी. दोघं मिळून हा मसाला तयार करतात सगळा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर आजींची तर भेट नक्कीच घ्या. जाताना मसाला घेऊन जावा, तुम्हाला नक्की आवडेल आणि पुन्हा पुन्हा ह्या मसाल्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
नमस्कार.